नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, अगदी पाक न बनवता अजिबात न बिघडणारी आणि महिनाभर टिकणारी तिळाची वडी कशी बनवायची त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. उद्याच संक्रांत आहे, त्याच्यामुळे घरोघरी तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळाची पोळी असे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण तिळाची वडी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी आणि अजिबात न बिघडणारी अशी वडी आहे. अजिबात बिघडत नाही, कडकही होत नाही, अगदी मऊसूत अशी ही तिळाची वडी आता आपण बनवायला सुरुवात करणार आहोत. दिसायला देखील अतिशय सुंदर अशी दिसते. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी एकाच वाटीने आपण हे प्रमाण घेणार आहोत. 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, 2 वाटी गूळ, थोडीशी विलायची पावडर आणि 2 चमचे तूप. तर कढईमध्ये किंवा पॅनमध्ये सर्वात आधी आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, मध्यम आचेवरच हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तीळ तडतड असे उडत नाही तोपर्यंत हे तीळ आपण भाजून घेणार आहोत. तर मध्यम फ्लेमवरच हे तीळ भाजायचे आहेत, खूप लाल वगैरे करण्याची गरज नाही. मी हे पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. शक्यतोवर गावरान तिळाचा वापर करावा, गावरान तिळाची चव खूप छान असते. आता त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे देखील भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही 2 वाट्या तीळ देखील घेऊ शकता, पण मी 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, हिवाळा चालू असताना आपल्याला उष्ण गोष्टींची गरज असते. तीळ हे गरम असतात, उष्ण असतात, तर त्यामुळे मोस्टली मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळाच्या वड्या, पोळ्या किंवा तिळाचे लाडू आपण बनवतो. आता हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, याची साल काढायची आपल्याला ह्या पद्धतीने. म्हणजे काय होतं, वड्याला कलर छान येतो. साल काढून झालेली आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये बारीक करण्याआधी एका ताटाला व्यवस्थित तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या वड्या ताटाला अजिबात चिटकून बसणार नाही. तर ह्या पद्धतीने तूप लावून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण शेंगदाणे घालून घेतलेत. ह्याला हलक्या हाताने फिरून घ्यायचं, खूप तेल सुटेस्तोवर फिरवायची अजिबात गरज नाही आहे. आणि त्याच जारमध्ये आता तीळ घालून घ्यायचे, 1 चमचा तीळ साईडला काढून ठेवायचे.
आता तीळ देखील नुसतं ऑन ऑफ ऑन ऑफ करून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. तर खूप तेल सुटेस्तोवर बारीक करून याचा लगदा वगैरे करायचा नाही आहे. आता ह्याच्यामध्ये विलायची पावडर घालून घेतलेली आहे. आता ह्या पॅनमध्येच तूप घालायचं आहे 1 चमचा. तूप थोडंसं मेल्ट झालं की याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. तर 2 वाट्या गूळ आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. तर ह्या गुळाचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे, तर गूळ फक्त पातळ करून म्हणजे मेल्ट करून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस आपण मध्यम आचेवरच करून घेणार आहोत. तर गूळ छान मेल्ट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तर ह्या पद्धतीने तुम्ही ही तिळाची वडी नक्की बनवून बघा, अजिबात बिघडणार नाही. आणि रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तर आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण तीळ आणि शेंगादाण्याचा कूट घालून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मंद आहे, गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे. तर ह्या पद्धतीने हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे त्याच्यातच हे मिश्रण आपण घालून घेऊन व्यवस्थित याला प्लेन करून घेणार आहोत. तर माझं ताट थोडंसं मोठं झालं आहे आणि मिश्रण कमी झालं आहे, मी छोट्या वाटीने बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने हाताला चटका बसू नये म्हणून ह्या पद्धतीने याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटकाही बसत नाही आणि व्यवस्थित सेट होतं. आता थोडंसं कोमट आहे, तर कोमट असताना त्याच्यावर तीळ भुरभुरून घ्यायचे, म्हणजे दिसायला वड्या अगदी छान दिसतात. तीळ व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे वडीवरून तीळ अजिबात निसटून जाणार नाही. आणि आता चाकूच्या किंवा पिझ्झा कटरच्या साह्याने ह्याच्या आपण वड्या बनवून घेणार आहोत. तुम्ही जर मोठ्या स्टीलच्या वाटीने हे प्रमाण घेतलं तर पूर्ण ताट भरून ह्या वड्या तयार होतात. हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आणि आता आपण पिझ्झा कटरच्या साह्याने याच्या वड्या पाडून घेणार आहोत. हे मिश्रण थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे काय होतं, वड्या व्यवस्थित पडल्या जातात.
आणि वड्या पाडून झाल्यानंतर अर्धा ते 1 तास ह्या वड्या अशाच ठेवायच्या. ओलं असताना अजिबात काढण्याची घाई करायची नाही, नाहीतर वड्या प्लेन निघणार नाही. तर मी स्क्वेअर शेपमध्ये ह्या वड्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर छोट्या आकारात बनवायच्या असतील किंवा डायमंड शेपमध्ये बनवायच्या असतील तर तुम्ही बनवू शकता. तर साधारणपणे अर्धा तास झाल्यानंतर, अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर आपल्याला ह्या वड्या व्यवस्थित चाकूच्या किंवा उलथण्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. तर जोपर्यंत थंड होत नाही, सेट होत नाही तोपर्यंत वड्या काढण्याची घाई करायची नाही. चाकूच्या साहाय्याने ह्या वड्या अलगद अशा निघलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि साधारणपणे 1 महिनाभर ह्या वड्या आरामात टिकतात. तर तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा. मी तुम्हाला तोडून दाखवते किती मौसूद अशी वडी झाली आहे ते. आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी वडी तोडून दाखवल्यानंतर किती मौसूद झालेली आहे ते चेक करा. मस्त अशी झालेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.